पोलीस असल्याचं भासवून नागरिकांकडून खंडणी वसूल करणाऱ्या बनावट टोळीचा पर्दाफाश करत मूल पोलिसांनी तीन खंडणीखोरांना अटक केली आहे. या आरोपींनी पोलीस असल्याची बतावणी करून नागरिकांना धमकावून पैसे उकळले होते. पोलिसांनी या आरोपींकडून एकूण तेरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तीन आरोपी जेरबंद असून चौथा आरोपी फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सुरेश लक्ष्मण गणमेनवार, वयवर्ष छत्तीस, राहणार चिरोली यांच्या घरी एक पांढऱ्या रंगाची इर्टिका कार क्रमांक एम एच चौतीस सी जे अठ्ठावन्न चोवीस येऊन त्यामधील चार जणांनी स्वतःला पोलीस भरारी पथक चंद्रपूर येथील अधिकारी असल्याचं भासवलं. विनापरवाना दारूसाठा असल्याच्या कारणावरून कारवाईची धमकी देत त्यांनी फिर्यादींकडून तडजोडीअंती दहा हजार रुपये खंडणी उकळली. त्यानंतर याच टोळीनं मौजा डोंगरगाव येथील एजाज शेख यांच्या अंडा आमलेट दुकानात जाऊन ग्राहक दारू पित असल्याचा बनाव करत कारवाईची धमकी दिली. यावेळी ही तडजोड करत पाच हजार रुपये खंडणी उकळण्यात आली. या प्रकरणावरून दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मूल पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला. तपासात मूल पोलिसांनी आरोपी क्रमांक एक बादल दुर्गाप्रसाद दुबे, वयवर्ष छत्तीस, दोन संगीता बादल दुबे, वयवर्ष सत्तावीस, दोघे राहणार रेंगेपार, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, अजय विजय उईके, वयवर्ष एकतीस, राहणार गजानन मंदिर रोड, शीतला माता मंदिर मागे, चंद्रपूर या तिघांना अटक केली आहे. चौथा आरोपी देवेंद्र चरणदास सोनवणे, वयवर्ष तीस, राहणार निलज, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, हल्ली मुक्काम भिवापूर वार्ड, चंद्रपूर, सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी या आरोपींकडून एका पांढऱ्या रंगाची इर्टिका कार किंमत बारा लाख पन्नास हजार रुपये, दोन मोबाईल फोन किंमत पंचेचाळीस हजार रुपये आणि रोख रक्कम पंधरा हजार रुपये असा तेरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी, पोलीस हवालदार जमीर खान पठाण, पोलीस अंमलदार शंकर बोरसरे, पोलीस अंमलदार संदीप चुदरी यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news seven Marathi, Mul, Chandrapur.